नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक एकूण तीस क्विंटलची, कमीत कमी दोन हजार सर्वसंत्र एकवीसशे, जास्तीत जास्त दर चोवीसशे वीस रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी या ठिकाणी आवक अठरा क्विंटल, कमीत कमी दोन हजार सर्वसंत्र बावीसशे, जास्तीत जास्त दर तेवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक एक क्विंटलची, कमीत कमी सहा हजार शंभर रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक चोवीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार सर्वसंत्र सहा हजार शंभर, जास्तीत जास्त सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक एक क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक पंचवीसशे पंचवीस क्विंटलची या ठिकाणी आवक दोन हजार पाचशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी सहा हजार एकशे वीस सरसंद्र सहा हजार तीनशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार सरसंद्र सहा हजार सातशे, जास्तीत जास्त सहा हजार आठशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी सहा हजार एकशे चाळीस सरसंद्र नऊ हजार चारशे, जास्तीत जास्त नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक चार हजार आठशे एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे तीस सरसंद्र चार हजार पाचशे त्र्याहत्तर, जास्तीत जास्त चार हजार सहाशे एक्कावन्न रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.